आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत पतंग उडवून महोत्सव साजरा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. दिल्लीतील कुप्रसिद्ध निर्भया प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी अंकुर ट्रस्टच्या पुढाकाराने सुरू झालेल्या महिला अत्याचार विरोधी मंचमार्फत दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंतीपासून संक्रांतीपर्यंत स्त्री पुरुष समानतेसाठी जनजागरण अभियान राबवले जाते. याच अभियानाअंतर्गत यावर्षी पतंग महोत्सवाबरोबरच निर्धार माझा हे विशेष अभियान राबवण्यात आले. या अभियानामध्ये महिलांची सुरक्षितता, सामाजिक सुरक्षा, रस्ता सुरक्षा, लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण तसेच वेठबिगारी व बालविवाह प्रतिबंध यांसारख्या विषयांवर व्यापक जनजागरण करण्यात आले. यावर्षी अंकुर ट्रस्टमार्फत महिलांच्या सुरक्षिततेबाबत सेफ्टी ऑडिट देखील घेण्यात आले. निर्धार माझा अभियानाची सांगता मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी पेण येथे पतंग महोत्सवाने झाली. या कार्यक्रमाचे आयोजन RTO विभाग रायगड, अंकुर ट्रस्ट व आदिवासी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली होती. या निमित्ताने महात्मा गांधी वाचनालय पेण येथून नगरपालिका उद्यान मैदानापर्यंत तरुण मुली व महिलांची भव्य जनजागरण रॅली काढण्यात आली. रॅलीनंतर महिलांच्या पतंग उत्सवाने या अभियानाची सांगता झाली. याचवेळी रक्षा रस्ता सुरक्षा अभियान वाहनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयंत चव्हाण, RTO Panvel, Pen RTO अधिकारी माधव सूर्यवंशी, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्वी गलांडे, अंकुर ट्रस्ट संचालिका डॉक्टर वैशाली पाटील, नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रीतम पाटील, प्रांत प्रवीण पवार, अस्मिता पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल तसेच पेण परिसरातील विद्यार्थिनी, महिला, तरुणी व नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
परिवहन कार्यालय पेण, आदिवासी विकास प्रकल्प पेण आणि अंकुर ट्रस्ट पेण या तिघांच्या संयुक्त विद्यमाने आज पेण येथे महिला पतंग उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अंकुर ट्रस्ट गेल्या 13 वर्षापासून हा पतंग उत्सव साजरा करते. दिल्लीमध्ये झालेल्या निर्भया कांडाच्या वर्षापासून हा त्यांनी कार्यक्रम साजरा केलेला आहे. महिलांना त्याच्यामधून सशक्तीकरण व्हावं, त्यांना सामर्थ्य मिळावं, त्यांना सपोर्ट मिळावा यासाठी त्यांनी हा पतंग उत्सव साजरा करायला सुरुवात केलेली आहे. महिलांच्या आशा आकांक्षा, त्यांचे स्वप्न यांना भरारी मिळावी आणि पतंगासारखं त्यांनासुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये यशाची उंच उंच शिखरे गाठता यावीत हा त्यामागचा हेतू आहे. निश्चितपणानं या ठिकाणी या उत्सवातून महिलांना अधिक चांगली प्रेरणा मिळू शकते आणि त्यांना त्यांच्या पाठीमागं कोणीतरी आहे, त्यांना शासनाचा असेल, समाजाचा असेल, सर्वांचं समर्थन आहे, पाठबळ आहे, एकीचं पाठबळ निर्माण होईल अशा पद्धतीने या कार्यक्रमाची धारणा आहे. या कार्यक्रम साजरा करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण यांनी सुद्धा त्यांचा जो 1 जानेवारी ते 31 जानेवारी हा रस्ता सुरक्षा सप्ताह आहे, ते या कार्यक्रमाची सांगड घातलेली आहे. त्यांनी सुद्धा आज शहरामधून प्रभात फेरी काढलेली आहे. मुलींसाठी, महिलांसाठी, नागरिकांसाठी रस्ता सुरक्षेचे नियम त्यांनी पाळले पाहिजेत, ॲक्सिडेंट होणार नाही त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजेत, हा सुद्धा त्यांचा कार्यक्रम चालू आहे. तर त्या या कार्यक्रमाची त्यांनी सांगड घातलेली आहे. निश्चितपणानं यातून सुद्धा एक चांगल्या कार्यक्रमाची निर्मिती झाली आणि याच कार्यक्रमाचा भाग म्हणून त्यांनी आता काही मुलींना, कॉलेजमधल्या किंवा शाळेतल्या मुलींना सुद्धा ज्या लायसन देण्यासाठी आणि ट्रेनिंग देण्यासाठी पात्र आहेत त्यांना ट्रेनिंग देणार आहेत आणि त्या ट्रेनिंग झाल्यानंतर मग त्या मुलींना सुद्धा आपण स्वयंरोजगारासाठी काही साधन उपलब्ध करून देतील का यावर सुद्धा आपण विचार जे तो करणार आहोत. आदिवासी विकास विभाग जो आहे तर तो सतत आदिवासीच्या विकासासाठी प्रयत्न करत असतो आणि यासुद्धा कार्यक्रमात त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला. त्यांच्या शाळेच्या मुली आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले आणि त्या मुलींनी सुद्धा या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि या ठिकाणी अतिशय चांगला या कार्यक्रमाचा परिणाम झाला. यातून त्यांना चांगली प्रेरणा मिळेल आणि निश्चितपणे त्यांच्या आयुष्यामध्ये एक पतंगासारखी उंच भरारी घेण्याची त्यांना प्रेरणा मिळून जाईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला मी माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज पेण या ठिकाणी महिला पतंग महोत्सव साजरा केला जातोय. आपल्याबरोबर आदिवासी प्रकल्प अधिकारी गलांडे मॅडम आहेत. गलांडे मॅडम, काय सांगाल, आजचा जो कार्यक्रम होता आणि कशा पद्धतीचा महिलांना तुम्ही जो कार्यक्रम राबवला होता त्याबद्दल काय सांगाल?
साधारणतः भारतामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकमेव उपक्रम अंकुर ट्रस्टच्या डॉक्टर वैशालीताई चालवतात. त्याचबरोबर प्रादेशिक उपवहन अधिकारी विभाग आणि यावर्षी आम्ही नव्याने समाविष्ट झालेलो आदिवासी विभाग आहे. तर या तिन्हींच्या जोडानी, या तिन्हींच्या संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम पार पडला आहे तो अतिशय सुंदर आहे. माझ्या जवळजवळ 350 आदिवासी मुलींनी शाळेतल्या ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. शेवट एकच आहे की माझ्या आदिवासी मुलींच्या मनामध्ये उंच भरारी मारण्याची आशा आणि आकांक्षा या पतंगोत्सवाच्या निमित्ताने आणि संक्रांतीच्या निमित्ताने त्यांच्या मनात आत्मविश्वास भरो आणि आपल्या रायगडावरचा पतंग आदिवासी सर्व माझ्या बांधवांचा तो उंचात उंच जावो. जशी शिवरायांची तोड कुणालाच नाही तशीच आपल्या आदिवासी विभागाच्या सर्व आमच्या बांधवांची तोड या जगामध्ये कुणाला येणार नाही ही नक्कीच आहे. आणि या समाजाच्या कामासाठी जे काही आम्ही आदिवासी विभाग करतोय त्यामध्ये अजून कुठेतरी नाविन्यपूर्ण काहीतरी केलं पाहिजे हे थोडंसं लक्षात येतं आहे. आणि साहजिकच आम्ही या सर्वातून एक धडा घेऊन जास्तीत जास्त या समाजाची प्रगती कशी होईल, माझ्या मुलींची, कारण या संस्कृतीमध्ये लवकर लग्न होतात, बालविवाहाचं प्रमाण वाढलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक आणि माननीय परिवहन अधिकारी आमच्या अंकुर ट्रस्टच्या वैशालीताई यांनी हा उपक्रम जो आम्ही सुंदर सादर करत आहे, हा पुढे तसाच राहील आणि वर्षानुवर्षे ह्या ज्या काही समस्या आपल्या आता भिडवत आहेत, भेडसावत आहेत, त्या कुठेतरी कमी करण्याचा आणि दिलासा देण्याचं काम आम्ही सगळे मिळून करत आहोत आणि यामध्ये तुमच्या सर्वजणांची साथ आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद.
आपल्याबरोबर आदिवासी प्रकल्पाच्या अधिकारी गलांडे मॅडम होता. मी रायगड जिल्ह्यासाठी संजय गायकवाड, Maharashtra police news 24.
Maharashtra police news 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.